Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
जालना लोकसभा मतदारसंघात कल्याण काळे यांचा विजय निश्चित असल्याचं बाळासाहेब थोरात यांनी म्हटलेलं आहे. प्रचार सध्या घरापासूनच सुरू झाला असल्याचं म्हटलं गेलंय, तर या ठिकाणी महिलांची गर्दी देखील मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. त्यामुळं किचन पासून हा प्रचार सुरू झालाय असं म्हणायला हरकत नाही आणि मोठ्या मताधिक्यांनी डॉक्टर कल्याण काळे निवडून येतील असा विश्वासही बोलून दाखवण्यात आला.
प्रचार सध्या घरापासून सुरू झालेला आहे. या ठिकाणी महिलांची गर्दी मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे किचनपासून हा प्रचार सुरू झालेला आहे आणि मोठ्या मताधिक्याने डॉक्टर कल्याण काळे निवडून येतील. कल्याण काळे हे 2 वेळेस आमदार झाले, बाकी वेळेस काय झाले नाही, त्यांनी यावेळी सर्व गुपित उघड केलेलं आहे. शिवसेना बरोबर नव्हती म्हणून 2 वेळा त्यांचा पराभव झाला, परंतु यावेळी शिवसेना आता बरोबर आहे. शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या उत्साहाने काम करत आहेत. सर्व घटक पक्ष उत्साहाने काम करत आहेत, त्यामुळे जालना मतदारसंघात कल्याण काळे विजयी होतील. देशावर संकट आलेलं आहे, ते परतवण्यासाठी ताकद आपल्या मतांमध्ये आहे. 25 वर्षात जो खासदार होता तो कधी तुमच्याकडे फिरकलाच नाही. खासदार झाले, मंत्री झाले, परंतु लोकांशी संपर्क नाही. सर्व मतदार नाराज आहेत. कल्याण काळे यांच्यावर प्रेम करणारे आहेत. हे चित्र ज्यावेळेस मतदारसंघात दिसते त्यावेळी कल्याण काळे निश्चित विजयी होऊन दिल्लीला जातील असे चित्र आहे. 400 पारचा नारा जो लागत आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली घटना बदलवण्यासाठी राज्यघटना जपणे हे आपलं सगळ्यात मोठं कर्तव्य आहे. शेतकऱ्यांवर लाठी हल्ला होतो, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले जात नाही. 700 शेतकरी वर्षभरामध्ये आंदोलनात शहीद झाले आहेत.
यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं ते वडेट्टीवार काँग्रेस यांनी अपमान केला, शहीदांचा अपमान केला असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतात.
या बाबतीत या बाबतीतलं अत्यंत स्पष्ट निवेदन आमचे प्रभारी चिनी फलाजींनी पत्रकार परिषद घेऊन केलेलं आहे आणि स्पष्टपणे त्यामध्ये काही खुलासे केलेले आहेत. त्यामुळे वेगळं आता मी बोलू शकत नाही. ते काँग्रेस पक्षाचं अधिकृत निवेदन आहे. 400 पार नाही, 200 पार सुद्धा कठीण आहे त्यांना.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.